पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सिद्धेवाडी गावचा मोबाईल टॉवर उभारण्यास विरोध, राष्ट्रीय महामार्ग रोखण्याचा इशारा, ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात. मिरज तालुका सिद्धेवाडी वृत्त. सविस्तर वृत्त असे की सिद्धेवाडी गावच्या हद्दीत इंडसंड कंपनीचा टॉवर खाजगी जागेत उभारला जात असून गावकऱ्यांनी त्याला विरोध दर्शवला आहे. सदर टॉवर उभारताना ग्रामपंचायत किंवा ग्रामसभेची कोणतीही परवानगी घेतलेली नसून जागेचे मालक दंडुकशाहीची भाषा वापरून लोकप्रतिनिधींना उर्मट भाषा बोलत आहेत. या ठिकाणी असलेली महाराष्ट्रातील नामांकित असलेली शाळा म्हणजे सिद्धेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही केवळ शंभर ते एकशे पन्नास मीटर अंतरावर असून शाळेतील विद्यार्थ्यांना टॉवरच्या होणाऱ्या रेडिएशनमुळे धोका निर्माण होईल अशी भीती शाळा व्यवस्थापनाला असल्यामुळे त्यांनी ही टॉवर उभारण्यास विरोध दर्शवला आहे. सदर टॉवर हा लोकवस्तीत असल्याने त्याच्यापासून पक्षी, पाळीव प्राणी, जनावरे यांना धोका निर्माण होऊ शकतो. सध्या टॉवर उभारण्यास काम सुरू असताना बाजूस असणाऱ्या घरांना हादरे बसत असल्याने स्थानिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. संबंधित कंपनीने त्वरित काम न थांबवल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व राज्य महामार्ग रोखून आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच रामचंद्र वाघमोडे, सोसायटी चेअरमन अण्णासाहेब खोत, माजी उपसरपंच महावीर खोत, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष रवींद्र खताळ, अर्जुन खोत, बापू खोत, रमेश लवटे, अंकुश खोत व सिद्धेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, सिद्धेवाडी, मिरज.
तुमचं नाव आणि हे सांगा, बोला.
अण्णासाहेब नाथा खोत, सिद्धेवाडी, अ, सिद्धेश्वर विकास सोसायटी चेअरमन, काँग्रेस ओबीसी जिल्हा सेलचे अध्यक्ष. इंडक्शन कंपनी टावरचं इथं सिद्धेवाडी गावात की बेकायदेशीर काम चालू आहे. ग्रामपंचायतचे परवानगी न घेता स्वतः तो ज्या माणसानं जमीन दिल्या त्याच्या दादागिरीच्या भाषेवर माझ्यात हिंमत आहे, ही टावर करून धावणार ही भाषा ते वापरतोय. त्या गोष्टीला सगळ्या नागरिकांनी विरोध केलेला आहे. ह्या ग्रामपंचायतनं तिला एन ओ सी दिलेली नाही. ग- ग्रामपंचायतला बी तो मेचना झाला आहे तो. त्याच्यामुळं सगळी ग्रामस्थांनी असं ठरवलं आहे की महामार्ग रोखायचं, कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन महामार्ग रोखायचं, हीच विनंती आम्ही करणार आहे.
अ, माजी डेप्युटी सरपंच सिद्धेवाडी.
नको नका.
आमच्या गावात जे अनधिकृत अ, टावरचे काम चालू आहे ते शाळेपासून आमची अ, नामांकित शाळा I S O झालेली आहे आणि शाळेपासून अवघ्या शंभर ते दीडशे फुटाच्या अंतरावरती ते टावर होत आहे. शाळेच्या आरोग्यास व मुलांच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण गावकऱ्याच्या वतीने आणि आमच्या पूर्ण शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष होतो होते होते त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही एक तर अ, शासनाने लवकरात लवकर ते बंद करावं, नसेल तर आम्ही रस्ता रोको आणि कलेक्टर ऑफिसला अ, मरण उपोषण करण्याच्या तयारीत आहे.
माजी सरपंच रामचंद्र वाघमोडे.
आज समाजामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं घातक असणारे जो टेलिफोनचा टावर आमच्या गावामध्ये गावाच्या मध्य सेंटरला होत आहे, त्यासाठी आम्ही गा गावात गावातून तहसीलदार, कलेक्टर, पोलीस स्टेशन यांना सर्वांना निवेदन दिलं. त्यांना सगळं न मेसता आज एक सुशिक्षित माणूस, जो शिक्षक माणूस, असा माणूस कधी आज कधी तो सगळ्याला गावाला विरोध करून सगळ्याला न जमवता आज तो टावरचं फेरशी काम चालू केलं आहे. त्याला पोलीस स्टेशनचंही नोटीस त्याला काल बजावून दिलं आहे. आणि याच्या पुढं त्या गावाच्या मध्य सेंटरला असल्यामुळं सगळे वयस्कर माणसं, लहान बाळं याच्यावर त्याचे ध्वनी प्रदूषण होऊन त्या ध्वनीचा जो आजार होतो हे सगळ्याला माहीत आहे की वयस्कर माणसं आणि बाळं, मग जवळच कधी शंभर दीडशे फुटावर शाळा आहे, त्या शाळेत सगळी लहान बाळं शिकतात, त्याच्यावरही परिणाम तो तो होणार आहे. त्या दृष्टीनं आम्हाला हा टावर या ठिकाणी होणे हा आमचा उद्देश असल्यामुळं आम्ही कलेक्टरला, तहसीलदारला आणि पोलीस स्टेशनला आणि ग्रामपंचायतीला असं निवेदन दिलं आहे. तरीही तो कुणाला न मेसता कसा होत नाही अशा या जिद्दीपोटी तो आज फेरशी काम चालू केलं आहे, तरी हे काम बंद करावं अशी मी गा ग्रामस्थांच्या तर्फे आणि सर्व सोसायटीच्या सर्व सदस्य आणि शाळा या स सर्वांच्या वतीनं मी आज तुम्हाला एक विनंती करत आहे की तुम्ही कशा पद्धतीनं आम्हाला सल्ला देऊन आम्हाला साथ देताय हे मला सहकार्य करावं, हीच माझी या ठिकाणी विनंती आहे.
सिद्धू खोत, सिद्धेवाडी, माजी सरपंच. आणि माझ्या घरापासून फक्त दहा फुटाचा अंतर आहे आणि भिंतीला लागूनच चालू आहे. आणि त्या हादऱ्यानं आमच्या घरातली भांडी सुटकान खाली पडलेली. काय इतकं मोठं जोरा झालेलं आहे. आमची जनावरं आहेत, शेळ्या आहेत, सगळं आहे. काय आणि क त्या माणसानं एकदा बंद केलेलं होतं, परत आणि त्यानं चालू केलं चार महिन्याने. पण ही बंद व्हावं माझी अपेक्षा एवढीच आहे, जास्त काय मी बोलत नाही. आणि बंद व्हावं नशील पक्षात नाही जर बंद होईना तर आम्ही उपोषणाला ब- येऊन बसणार.
नाही आता बंद कर.
काय हां.
सगळं.
सिद्धेवाडी शाळेचा आता सध्या राज्यात होत आहे आणि या अ, शाळेपासून सदर इथं आता आपण पाहत आहात, इथं टॉवरचं काम सुरू आहे आणि ते शाळेपासून नजदीक आहे, एक शंभर दीडशे मीटर अंतरावर हे काम चालू आहे. आणि ह्या टॉवरमुळे अनेक जीवितहानी आहे, मुलांच्या आरोग्यास धोका आहे. त्यामुळे सदर आमच्या ग्रामपंचायतने या गोष्टीचा विचार करून अ, हे जे चाललेलं जे टॉवरचं काम आहे ते टॉवरचं काम थांबावं अशी मी आमच्या ग्रामपंचायतांना विनंती करतो. आणि जे मालक हे अ, टॉवरचं काम सुरू करतायत त्यांनी पण आपल्या गावचं एक आरोग्य धोक्यात चाललेलं आहे, आपण काय केलं पाहिजे हे लक्षात घेऊन त्यांनी स्वतःहून स्वतःच्या अ, ह्याने म- स्वतःची आपली मानसिकता तयार करून त्यांनी आपलं हे जे चाललेलं टॉवरचं काम आहे ते त्यांनी थांबावं असे मी या जे मालक आहेत त्यांना देखील मी विनंती करतो.